सोलापूरमध्ये त्या ठिकाणी रोज पाच दहा दिवसाला रोज बातम्या यायच्या, शाळकरी मुलांचा ऍक्सिडेंट झाला, त्या ठिकाणी कुठेतरी शाळेत जाताना इथं एखाद्या चिमुरड्या मुलीचा ऍक्सिडेंट झाला आणि सोलापूरमध्ये जी जड वाहतूक होती मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये अनेकांचे जीव घेतले. यांना सत्तर वर्षात कळलं नाही की सोलापूरला रिंग रोड पाहिजे, बायपास पाहिजे, त्याच्यासाठी मोदींना पंतप्रधान व्हावं लागलं आणि सोलापूरमध्ये त्या ठिकाणी रिंग रोड झाला, बायपास झाले. हे यश मोदी सरकारचं आहे. यांना कधी दिसलं नव्हतं काँग्रेसवाल्यांना की आमच्या माय माऊल्यांना त्या ठिकाणी गॅस दिले पाहिजे. या सोलापूर लोकसभेमध्ये दोन लाख उज्ज्वला गॅसचे कनेक्शन देण्याचं काम जर कुणी केलं तर ते भारतीय जनता पार्टीने केलं. या सोलापूर शहराला जोडणारे चहूबाजूचे रस्ते, सोलापूर विजापूर, सोलापूर हैदराबाद, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर, सोलापूर पुणे जो चार पदरी आहे तो सहा पदरी त्या ठिकाणी प्रस्तावित, तो त्या ठिकाणी त्याला सँक्शन भेटलं. चाळीस हजार कोटीचे रस्ते या सोलापूरमध्ये त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मोदीजीच्या सरकारने केले.